थोडस विकू कमी करायचं बोलताना. हा, सगळेजण सोलापुऱ्या म्हणत होते, त्यांच्या वडिलांना म्हणत होते म्हणून त्यांनाही सोलापुऱ्या म्हणत होते. म्हणजे शिवाप्पा आहे, त्यांच्यावर अनेक मोठी संकट आली होती. मामांनी सगळ्या संकटातून त्यांना सोडवलेलं होतं, काळाच्या तावडीतून त्यांना वाचवलेलं होतं. म्हणून मामांच्या बद्दल त्यांच्या मनामध्ये अपार प्रेम निर्माण झालेलं होतं. त्याच्याकरता ते तळावर नेहमी येत होते, सेवेला थांबत होते. एक दिवस असंच मामांच्या तळावर सेवेला आले, मामांचं दर्शन घेतलं आणि मामांच्या जवळच बसले. ज्यावेळी ते मामांच्या जवळ बसले त्यावेळी मामा या शिवाप्पाला म्हणतात, हे बघ शिवाप्पा, या बकऱ्यांनी जर माझं नाही ऐकलं, एक तर मी यांना मारीन नाहीतर विकून टाकेन. आता लक्षात घ्या बरं माई बापा, हा महत्वाचा मुद्दा आहे. मामा काय म्हणतात, हे बघ शिवाप्पा, या बकऱ्यांनी जर माझं नाही ऐकलं, एक तर मी यांना मारीन नाहीतर विकून टाकेन. आता शिवाप्पा विचार करतात, ज्या बकऱ्यांसाठी मामाने अवतार घेतला, ज्या बकऱ्यांची पोट अर्धी राहिली तर मामांना त्रास होतो, त्या जशा तळमळतात तसे मामा तळमळतात. आज मामा बकऱ्यांनाच असं का बोलतात? मामांना काय बोलावं हे शिवाप्पाला कळत नव्हतं. माई बापा, झालं काय की पुन्हा एक दिवस असं माळरानामध्ये बकऱ्या चारत असताना या ज्या बकऱ्या आहेत त्या इकडं तिकडं पांगल्या, लांब लांब गेल्या. वादळ वार सुटलं होतं, बकऱ्या लांब गेल्या होत्या आणि सगळ्या बकऱ्या जुळवायला मामाला थोडासा त्रास झाला. मामा वैतागले. म्हणून मामाने काय केलं, ज्यावेळी बकऱ्या एकत्र आल्या त्यावेळी एका खोल विहिरीमध्ये ढकलून दिलं, त्यांना खोल विहिरीमध्ये हकललं. आता त्या विहिरीमध्ये पाणी नव्हतं माई बापा, पण गाळ होता. आणि आम्हा सगळ्याला माहितीये, जर गाळामध्ये हललं, जसं हलल तसं खाली जातं, जसं हलल तसं खाली जात. मामांच्या सगळ्या बकऱ्या नरड्यापर्यंत त्या गाळामध्ये बुडाल्या गेल्या, त्यांची फक्त तोंडच दिसू लागली. त्यावेळी मामा त्या विहिरीच्या काठाला आपली काठी घेऊन उभे होते. काठीची एक बाजू जमिनीला होती, एक बाजू हनवटीला होती. जणू काय मामाने रुद्र अवतार धारण केलेला होता. सगळे सेवेकरी मामाला बघत होते, पण मामा आज असे का करतात असं बोलायचं धाडस कुणामध्ये होत नव्हतं. की ज्या मामांचा जीव की प्राण म्हणजे बकरे आहेत, बकऱ्यांसाठी मामा काही करतात, आज तेच मामा बकऱ्यांना शिक्षा का देतात हे त्यांना काही कळत नव्हतं.
म्हणून मामाच्या पुढे जाऊन बोलण्याचं सामर्थ्य कुणामध्येच नव्हतं. तेवढ्यात त्या ठिकाणी मामांचे सद्गुरू मुळे महाराज आले. मुळे महाराजांनी विहिरीमध्ये डोकावून बघितलं तर बकऱ्याची केविलवाणी तोंड मुळे महाराजांना दिसत होती. त्यावेळी मुळे महाराज त्या बकऱ्यांना म्हणतात, अरे बाळांनो, तुमचा जो हा मालक आहे ना हा लई वाईट आहे. याला आज्ञा मोडणारा माणूस किंवा प्राणी जवळ चालत नाही. लक्षात घ्या माई बापा हो, देवाने आम्हाला काय समजावून सांगितलंय, भगवंतानी ही लीला का केलेली आहे, ऐकताय ना व? की मुळे महाराज त्या बकऱ्यांना म्हणतात की अरे बाळांनो, तुमचा जो मालक आहे ना तो लई वाईट आहे. त्याला आज्ञा मोडणारा माणूस किंवा आज्ञा मोडणारा प्राणी जवळ चालत नाही. जर तुम्ही त्याच्या आज्ञेचं पालन करणार असाल तर मी तुमची सोडवणूक करतो, अन्यथा नाही. बकऱ्यांनी माना हलवून होकार दिला. पण मुळे महाराजांनी एकदा नाही तीनदा बकऱ्यांकडून होकार घेतला माई बापा. आणि तीनदा होकार घेतल्यानंतर बकऱ्यांची मामाची मध्यस्थी करून त्यांनी बकऱ्यांना तिथून सोडवलं. तेव्हापासून मामांच्या बकऱ्या मामांच्या आज्ञेचं पालन करतात माई बापा. मामांच्या आज्ञेशिवाय त्या कुणाच्या शेतामध्ये जातही नाहीत आणि गेल्या तर कुणाच्या शेतातल्या पिकाला तोंडही लावत नाही. आता एक गोष्ट ध्यानात ठेवा, जर मामाच्या बकऱ्या आपल्या शेतामध्ये आल्या, मामाच्या बकऱ्या आपल्या शेतामध्ये आल्या, मामांच्या बकऱ्यांनी आपल्या शेतातल्या पिकाला तोंड लावलं तर ही मामांची आपल्यावर झालेली कृपा हे लक्षात ठेवा.